नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं तुम्हाला आम्ही सांगितलेलं का दर आठवड्यामध्ये तुम्हाला आउटडोअर व्हिडिओ बघायला भेटेल, तर तुम्हाला माहिती आहे का आज आम्ही दुपारी 12 वाजता कुठे कुठे फिरून आलो.
व्हिडिओ बघायला.
आज संडे आहे, तर एकवीरला वेशवीचा डोंगर माहिती असेल तुम्हाला, तर वेशवीला गेलो होतो.
हां,
तर तिथे काय झालं माहिती आहे का रिटर्न येण्याचं कारण, तिथे ना रस्ता म्हणजे
रोडचा काम चालू होता, डांबर वगैरे टाकत होते, तर आपला रिक्षा तिथे जाणं म्हणजे इम्पॉसिबल होता आणि आमच्या हातात बॅग बिग प्लस सानू बॉटल पाण्याचे, तर आम्ही कसं काय घेऊन जाणार.
हां, तर आम्ही तिथे नाही गेलो, तर आम्ही काय लोकेशन चेंज केलं.
चेंज केला आम्ही लोकेशन दिघोडेला.
आम्ही कुठे गेलो, इथे दिगोड्याला. दिगोड्याला कुठे रानसई डॅमवरती, तिथे पण गेलो. तर काय झालं माहिती आहे का, आज कसं संडे आहे ना, तर खूप पोरं बिरं लोक विकायचं पार्ट्या करायला जातात.
बापरे, संडे हो, पार्टी करतात.
तर तो प्लॅन झाला कॅन्सल, आम्ही आलो.
आणि आज आम्ही एक पण ऑर्डर नव्हते घेतले की आज आपल्याला आउटडोअर कुकिंग करायचं, पूर्ण दिवस बिझी असणार म्हणून, तर ते पण कॅन्सल झालं आणि हे पण कॅन्सल.
हो
तर आम्ही काय विचार केला, राहू दे, काहीतरी चांगला होणार असेल म्हणून झालंय सर्व.
हां, तर आता आजच्या व्हिडिओमध्ये स्नेहा कोणती रेसिपी दाखवणार आहे आपल्या युट्यूब फॅमिलीला?
तर आज मी दाखवणार chicken tandoori, ते पण कुकरमध्ये करणार आहोत आपण.
वा, कुकरमधली.
आपण खूप वेळा अंडरग्राऊंड म्हणजे केलेलं आहे ऑलरेडी, आणि असं नेहमी म्हणजे घरात कसं सर्व बनवू शकतात.
हा
मला वाटतं ही रेसिपी भरपूर लोकांना माहिती पण असेल आणि भरपूर लोकांना माहिती नसेल, तर आज आपण बनवणार आहोत आणि मी पहिल्यांदा करणार आहे.
हा,
मी पण तुम्हाला सांगते.
आणि खूप लोक असे आहेत का तंदुरी बनवण्यासाठी ना बाहेर जातात. जर तुम्ही ही नवीन ट्रिक बघितली असेल, ज्यांना ऑलरेडी माहिती असेल त्यांना काही टेन्शन नाही, पण ज्यांना माहीत नसेल ते जेव्हा बघतील तेव्हा ते मग घरामध्ये तंदुरी बनवून आनंद घेतील ना तंदुरीचा.
जातात बरोबर. आणि हे माझं फर्स्ट टाइम आहे, तर आपण एकदम 100% बोलतात ना, प्युअर एकदम हे देणार फीडबॅक, की म्हणजे काय बोलतात क्लिअर फीडबॅक देणार की कसं झालं आहे, तुम्हाला करायला पाहिजे का नाही.
<laughs>
कारण मी पण पहिल्यांदा बनवते, टेस्ट कसा येते ते येतं तुम्हाला सांगणार खाऊन, त्याच्यानंतर तुम्ही पण ट्राय करू शकता.
आणखी आज ना घरामधले खूप छोट्या छोट्या वस्तू आहेत, तर त्या आणायला आम्हाला इथे डीमार्टला पण जायचं आहे.
हां,
कुकरवाली chicken tandoori बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतात, तर त्याला ना सर्वात पहिले ना मॅरिनेशन करणार आहे.
मॅरिनेट करा, 2 तास मॅरिनेट करावं लागतं.
तर तो पण आपण इथनं येऊ डीमार्टमधनं जाऊन येऊ.
हां, डीमार्टमधून जाऊन येऊ आपण तोपर्यंत. हां,
तर चला कंटिन्यू आता करूया आपण रेसिपीला सुरुवात. स्नेहा आता ना चिकनला साफ करून घेते. तर किती 190 रुपयाचं आणलं ना?
हो हो. आणि जेव्हा पण आपल्याला तंदुरी खायची असते ना, तर आपण काय करायचं, जे चिकन शॉप असते तिथे जाऊन आपण बोलून तंदुरी बनवायची आहे. ते तुम्हाला एकदम स्पेशल छोटी कोंबडी असते, ते बोलतात की ना तंदुरीसाठी तीच चांगली लागते, कारण कसं ना छोटी जेवढी कोंबडी असते ना त्याच्या टेस्ट तेवढंच चांगलं येते, असं असतं.
हा, पण आम्ही थोडीशी मोठी घेतली.
हां,
का घेतले माहितीये का, कारण कसं व्हिडिओमध्ये पण दिसली पाहिजे ना.
दिसला पाहिजे. हो बरोबर आहे.
त्याने आम्हाला छोट्या वगैरे दाखवल्या कोंबड्या, पण त्या खूपच छोटे वाटत होते ना.
पण जर तुम्ही घ्याल ना तर छोटाच घ्या, म्हणजे मीडियम साईजचा घ्या, थोडा टेस्टी लागेल, अजून पटकन शिजते पण आणि टेस्टी पण लागते.
हा बरोबर.
आधी मी आपला जे chicken tandoori आपण करणार त्याच्यासाठी मी मसाला रेडी करते मॅरिनेशनसाठी. तर सर्वात आधी मी इथे घेतलं आहे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला 2.5 चमच घेणार आहे मी. ते मी घेतलं आहे गरम मसाला, अर्धा चमच घेतला आहे मी तंदुरी मसाला, 1 चमच घेतला आहे मी धना पावडर, हळद घेतली थोडीशी, एकदम थोडंसं आपण घेतलं आहे काली मिरी पावडर, एक छोटासा 10 रुपयावाला आपण दहीचा पॅकेट घेतलेला आहे. त्याचबरोबर आता इथे मी टाकणार आहे मीठ चवीनुसार. इथे आता मी ॲड करते अर्धा लिंबूचा रस थोडासा, आणि आता मी घेतले कसुरी मेथी, बघू शकता तुम्ही. तर सर्व मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत. याच्यात आपण बटर पण ॲड करायचे, पण दही आहे म्हणून मी सर्व पहिले आधी मिक्स करते, त्याच्यानंतर आपण बटर टाकूया. ते आता मी आला लसूणची पेस्ट टाकते 1 ते 1.5 चमचपर्यंत. आता आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी थोडंसं बटर मेल्ट करून घेतलेलं आहे आणि तुम्ही ते तेल पण घालू शकता, पण मी बटर टाक, कारण बटर टाकल्याने काय होतं माहिती आहे का, टेस्ट खूपच येते. कारण आम्ही जेवढं पण वेळा मी तंदुरी बनवली त्याच्यात मी बटरच ॲड करते, तेल स्किप करते. बघा आता मस्त असं एक मॅरिनेशनसाठी रेडी झाला आहे मसाला आपला.
आता आम्ही चाललो डीमार्टला.
आणि आपण चिकनला चांगल्या प्रकारे जे मी तुम्हाला मसाला दाखवला आहे मस्त लावून घेतलेला आहे. आणि आपण काय करूया, आता 2 तास मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. झाकण पण दिलेलं आहे मी, कारण आपण आता बाहेर जाणार आहोत तर काही छोटे मोठे किडे असतात ते पडायला नाही पाहिजे, म्हणून आपण सेफली ठेवली आहे त्याला मॅरिनेटसाठी चिकनला. तर आता आम्ही जाणार डीमार्टला आणि शॉपिंग करणार, जे काही छोटे मोठे वस्तू आहेत घरातले ते घेऊन येणार.
तर चला कंटिन्यू राहा. सानू डीमार्टमध्ये आली ना का पहिले ट्रॉली घेते. हा, तिला अशा खूप गोष्टी जमा करायला लागतात ना वेगवेगळ्या. <laughs>
मिस्टर विश पण हे वेगळा आहे, दुसराच काय
आवला कॅन्डी स्नेहाची पसंत. वा,
घ्यायचा आजसाठी चिकन सोबत खायला घ्यायचा एक
चिकन सोबत खायला काय हवंय तुला?
आणि पाहिजे चिकन सोबत खायला.
चकाकी चप्पल चकाकी म्हणजे चमकी चमकी टाईप आहे बघ ना.
चकाकी म्हणजे चमकी.
कोहिनूरचा हिरा लावलाय बघ याला. तर मित्रांनो आत्ताच आम्ही डीमार्टमधनं घरी आलो आणि बघा तुम्हाला एकदा कोळसा पण दाखवतो. सकाळी आम्ही प्लॅनिंग करून गेलो होतो, ते खोलतेच कशाला, ते असं पण दिसतंय.
सकाळी हा मी असं दाखवते, मी असं थोडी बोलते.
कोळसा वगैरे घेऊन गेलो होतो ना सानू, मस्तपैकी तंदुरी बनवायला.
सानू तर किती रडत होती की तिचा आज कॅन्सल झालं सर्व.
ही बघा सानू, सगळा कॅन्सल झाला ना सानू.
काय झालं तुला? नुसती दिवसभर टीव्ही बघायची आणि फोन बघायचा आहे बस.
तुम्ही तरी बोला तिला काहीतरी, ते ऐकतच नाही. बघ इकडे.
तिला माहित आहे का आम्ही फोन एकदम अवॉइड करतोय, कारण डॉक्टरनी आम्हाला एकदम स्ट्रिक्टली नो बोलले त्याला फोनसाठी. तर फोन दिवसातून ती 5 ते 10 मिनिटं घेते तरी मी तिच्याकडून खेचून घेते. पण ते टीव्हीची जी सवय आहे ती म्हणजे तिला जेवताना टीव्ही पाहिजे, काय ना काय करताना टीव्ही पाहिजे. तर ती कशी एक सवय आम्ही हे करू शकतो, कारण तुम्हाला माहिती आहे आम्ही आता एवढे बिझी असतो की जास्त
बिझी म्हणजे ऍक्च्युअली तिला सवय पण कशी काय लागली माहितीये का, जे आपलं लॉकडाऊन चालू होतं ना तेव्हापासून त्याची स्कूल बंद होतं.
ते सगळेच मुलांना झाले ऍक्च्युली, पण ते कसं प्रत्येकाची आई याच्यावरती डिपेंड असतात.
हा.
हिला कसं चष्मा पण लागलेला आहे, तर डॉक्टरनी सांगितलं हिला एकदम अवॉइड करा फोन, टीव्ही जरी बघितली तर एक अर्धा तास दिवसाचे, पण ती सुट्टी असली तर नुसती टीव्ही मध्येच असते. तर आम्हाला इरिटेट होतं.
आणि आता आम्ही डीमार्टमधनं घरी आलो, जे जे काही घरातल्या छोट्या मोठ्या वस्तू, बिस्किट विस्किट सर्व आणलेलं आहे.
हां हो हो
तर आता आपल्याला किती 2.5 तास झाले ना करेक्ट?
2.5 तास बघा. तर बघा चिकन काय मॅरिनेट झालेलं आणि काय सुगंध येते ना, मी ते एक्सप्लेन नाही करू शकत तुम्हाला, पण एकच नंबर सुगंध आलाय. कारण हां आता एकदम बोलतात ना ज्युसी आपलं चिकन होणार आहे रेडी तंदुरी.
एवढे तास गेले, 2.5 तास लागलेत त्याला.
तर चला आता आपण पुढची प्रोसेस करतोय. मी कुकर घेते आणि तुम्हाला दाखवते की पुढची स्टेपमध्ये काय करायचं आपल्याला. सर्वात पहिले आपण फॉईल पेपर घेतलेला आहे आणि जास्त लागणार नाही आपल्याला फॉईल पेपर इथे. आणि हे जे आपला कुकर सोबत आपल्याला मिळालं, काय बोलतो याला, स्टँड, तुम्हाला पण माहीत ना.
काय मला पण नाही माहिती.
तर आपण काय करूया आता स्टँडलाच ते लावून घेणार आपण.
असं लागून घ्यायचं.
म्हणजे आता मी दाखवते काय करणार. मग हे असं करणार आणि हे कुकरमध्ये असं ठेवणार.
अच्छा अच्छा, म्हणजे पाणी बिणी निघला तर त्याच्यामध्ये राहील.
हां मला तसंच याचं हेच रिझन असेल. ओके, आणि आता आपण जे आपण मॅरिनेट केलेलं आहे चिकन तो डायरेक्टली ठेवूया याच्यात.
वाव, ओहो हो हो, लजीज, काय भारी सुगंध येते ना.
जे मसाले राहिलेले आहेत ते पण आपण खरंच यार खरंच आता असं होतं कधी बनणार ना आता.
बघा इसे कहते हैं खाना.
आणि हे मला वाटतं ट्राय करण्यासारखंच आहे काहीतरी ना, कारण कसं प्रत्येक जण बाहेर जाऊन असं तंदुरी वगैरे नाही बनवू शकत.
मोस्टली शहरामध्ये राहतात ना त्यांना तर नाही, कारण कसं बिझी लाईफ असतं शहरामधल्या लोकांची म्हणजे.
हो, आणि अशी जागा पण नसते ना अंडरग्राऊंड वगैरे करायला.
आणि असं बाहेर जाऊन पण तंदुरी नाही बनवू शकत, तर त्यांच्यासाठी दोनच ऑप्शन असतात, एक तर हॉटेलमध्ये जाऊन खाणार, नाहीतर स्ट्रीट फूडवरती जाऊन खाणार.
हो
जर ही व्हिडिओ आमची बघताय तर घरात बनवून खाणार तुम्ही, आणखीन काय पाहिजे तुम्हाला?
हो मग काय, हो मग
हा, ते पण अख्खी फॅमिली खाणार, अख्खी कोंबडी आणून.
साठी. तर आपण बघा आता कुकरचा जो झाकण आहे तो घेणार लेट, याच्यातला आपण रबर काढलेला आहे आणि सिट्टी पण नाही लावायची आपल्याला, असंच.
सिटी पण नाही लावायची का? म्हणजे असंच फक्त हे करायचं.
हां तर आता गॅस ऑन करू आपण.
आता काय करू आपण, मीडियम फ्लेमवर ठेवूया आणि 15 ते 20 मिनिटं आपण शिजून बघणार आहोत आणि एकदा चेक करणार. चिकन शिजलं असेल तर मग आपण गॅस बंद करून पुढची प्रोसेस करणार. जर शिजला नसेल तर अजून 5-10 मिनिटं आपण ॲड करू मग याच्यात.
असं करायचं का?
हां, तर आता 15 ते 20 मिनिटं ठेवूया आपण.
ओके.
ओके, मीडियमवरती ठेवूया. तर बघा आता मी मधी मधी पण चेक केलेला आहे. ॲक्च्युली आपण मी तुम्हाला बोलले 15 ते 20 मिनटं, पण कमीत कमी मिनिमम 45 मिनिट्स झालेले आहेत, कारण मी एकदम स्लो केलेला गॅस. आणि थोडं बघा मसाला अजून इथे असा दिसतोय कच्चा आहे, पण आपण थोडंसं काढून बघूया शिजला आहे का नाही.
मस्त ना, हे बघा एकदम टेम्पिंग झाली ना.
हे बघा शिजलेला आहे चिकनचा, बघा व्हाईट एकदम स्किन झालेली आहे, पिंक पण नाही दिसत. आपण काय करणार आता पुढची स्टेप करणार आहोत. हे बघा खाली आपण जे फॉईल पेपर ठेवलेला त्याच्यामुळे जे चिकनचं पाणी आहे तो हे झालेला आहे आणि इथून पूर्ण बघा असं हे दिसते क्रिस्पी.
पण हे पाणी फेकायचं नाही, मस्तपैकी याच्यावरतीच टाकून नंतर मी खाईन. मी मस्त लागतंय.
वा, एकच नंबर लागते खरंच. हे बघा एक नंबर शिजलाय <laughs> मस्त.
नको मग सर्व झाल्यावरतीच मी खाईन, राहू दे. तर हे बघा किती भारी झाली ना.
चला,
ओके,
मी बनवणार आणि चांगलं नाही होणार असं होईल का कधी?
नाहीच होऊ शकत असं कधी.
फर्स्ट अटेम्प्ट एकदम परफेक्ट झालाय. तर आपण आता काय करू, थोडं थंड झालं ना की काढूया आणि मग पुढचं मी तुम्हाला दाखवते काय करूया.
ओके, तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा.
आता बघा आपण काय करणार आहोत. इथे जाली घेतली आहे मी, मस्त ठेवूया आणि थोडंसं थंड झालेलं आहे आणि ते बटर मी मेल्ट करून घेतलेलं आहे. सर्वात पहिले आपण काय करूया, जालीला लावून घेऊया, कारण चिटकायला नको ना. थोडासा नॉर्मली गरम आहे तरी मी उचलेन, इझिली उचलता येते. तर चला थोडासा हे केअरफुली करायला लागेल आता. ओके, उलटा पुलटा करून आपण आता बटर लावूया मस्त सगळीकडे.
प्रॉपर तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवलेली आहे आम्ही ना.
हो,
ते बघा स्नेहाने आता तंदुरीला मस्तपैकी पलटी केली, ज्या साईडून बटर लावलं त्या साईडून.
म्हणजे कसं आता तिथे मस्त हे होईल ना रोस्ट. आता आपण इथे पण लावूया सगळीकडून बटर बटर. ॲक्च्युली ना मी कोळसा पण घेतलेला, पण आता विचार केला राहू दे, असंच टेस्ट करूया आज ना. टेस्टीच बघ काय सुगंध येते ना.
अप्रतिम सुगंध मित्रांनो.
सानू कधी खालाय असा?
सानू पण आली बघा, ये सुगंध घ्यायला आली सानू.
ए गरम आहे
मसाला गरम आहे हा सानू.
बघा, आपण बटर टाकलेला आपल्या मसाल्याचा कलर तरी बघा कशी आलेली आहे ना. <laughs> बना
आणि इथे तुम्ही बघताय तंदुरी, चिकन तंदुरी.
पुढे मागे पुढे मागे करून असा स्मोकी फ्लेवर येईल आता.
किती टाइम लागेल तरी पण?
आता 2 ते 3 मिनिटात होईल.
चला मित्रांनो कंटिन्यू राहा. हे बघा आजची मेजवानी बघा आमची मित्रांनो, कुकरवाली तंदुरी तुम्ही बघताय मेजवानीमध्ये. चला या तंदुरी खायला, कुकरवाली तंदुरी.
वा, काय शिजलेलं दिसते बघा,
सानू कशी झाली?
मस्त.
मस्त मस्त आलंय.
खूप टेस्टी झाली, एकच नंबर.
हे बघ
ह्याच्यासोबत खायला तर मस्त लागेल.
मस्तपैकी स्नेहाने इथे सॅलड पण बनवलेला आहे आणि तंदुरी, कुकरवाली तंदुरी बघा. इसे कहते खाना. बघा निघला का नाही एक पीस? वाव, जबरदस्त. या मित्रांनो चिकन लेग पीस खावायला या. बघा किती सुंदर अप्रतिम बनवलंय स्नेहाने. लाजवाब,
याच्यासोबत पप्पा ट्राय करून बघा.
एवढी टेस्टी झाली ना खरंच. हॉटेलमध्ये पैसे भरून पण अशी मिळणार नाही तंदुरी.
मिळणार नाही. आणि ते मसाले पण किती कमी असतात माहिती आहे ना मार्केटमध्ये, कधी मीठ जास्त कधी कमी,
हा आता हा ज्युसी म्हणजे जो पाणी निघलेला ना तंदुरी, ते पण वेस्ट नाही करणार.
ते पण वेस्ट नाही करणार बघा.
सानू बरोबर बोलले, एवढं टेस्टी लागते ना त्यासोबत स्नेहा, अप्रतिम खरंच. आणि झाले पण बघा ना किती भारी. हे बघा मस्त. सानूला पण खूप आवडले ना सानू. आणि स्नेहाने बघा सॅलड पण बनवलाय. वाव,
असं कोण सॅलड खातंय?
भूक लागली.
हा
अजून काय खायला कधी लाजायचं नाही, लाजला ना का मग तो उपाशी राहिला.
राईट.
हे बघा, म्हणजे इझिली तुटते, विंग्स आहे.
आणि मग मसाले जसे लावलेले तसंच आहेत, फक्त हे एक्स्ट्रा निघालेलं आहे, तर हे पण डीप करून खातात, तर तुम्ही असं खाऊ शकता.
आणि नक्की एकदा ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल. ओहो हो, लजीज, अप्रतिम. हे बघा, एकदम सिम्पली एकदम हड्डी निघते, एवढी भारी झाली. तर चला आता मस्तपैकी आम्ही खाऊन घेतो, मग नंतर तुमच्यासोबत बोलतो. पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, खरंच तुमच्या घरामध्ये सर्वांना आवडेल. म्हणजे फॅमिलीमध्ये बसून खायला एक मजा अलगच असते. हॉटेलमध्ये आपण जातो, कसं आहे माहिती आहे का, हॉटेलमध्ये जातो पण आपल्याला कसं मनासारखं नाही भेटणार. जसं मी तुम्हाला सांगितलं, जेव्हा टेस्ट केल्यावरती अशी टेस्ट ना तुम्हाला पैसे भरून सुद्धा नाही मिळणार. घरामध्ये एकदम तुम्ही मस्त मनसोक्त होऊन तुम्ही खाऊ शकता, कमी पैशामध्ये जास्त क्वांटिटी. तर चला आता आम्ही खाऊन घेतो, मग नंतर तुमच्यासोबत बोलतो. तर कंटिन्यू. तर मित्रांनो फायनली आता आमची तंदुरी, कुकरवाली तंदुरी मस्तपैकी खाऊन झालेला आहे. काय जबरदस्त झाली होती.
आणि खरंच मी तुम्हाला स्टार्टिंगला बोललेले इंट्रोमध्ये की आज मी पहिल्यांदा बनवणार आहे घरी कुकरमध्ये बनवणार आहे तंदुरी. पण मला असं वाटते की मी पहिल्यांदा माझी लाईफमधली जी घरातली तंदुरी आहे इतकी टेस्टी तंदुरी खाली, कारण आम्ही भरपूर वेळा कुठे ना कुठे असंच आउटसाईड म्हणजे स्ट्रीट फूड असतात तिथली तंदुरी टेस्ट केलेली आहे, पण इतकी काही खास वाटत नाही खरं सांगू तर. आज तुम्हाला वाटत स्वतःची तारीफ करते, पण खरंच इतकी टेस्टी झालेली, मसाले सर्व जे मीठ परफेक्ट, सर्व परफेक्ट झालेला सर्व.
आणि आपण कसं म्हणजे आपण घरामध्ये बनवतो ते मसाले विसाले एकदम प्रॉपर लावून हे करतो, आणि जेव्हा हॉटेलमध्ये जातो ते कलर वगैरे.
हो हो, आपण फूड कलर यूज करतात मोस्ट टाइम. तर आम्ही काय विचार केला, आज जे मी बनवलेलं आहे, आपण कलर पण ॲड नव्हता केला, तुम्ही बघितलेलं कलर तर आलेलाच, पण इतका टेस्टी झालं की आम्ही मस्त पोट भरून सर्व जेवलो. म्हणजे एकदा बनवलं की पूर्ण पोट भरते ना आपला.
आणि नक्की एकदा ट्राय करा.
आणि तेच आता बघा किती 180 का 90 रुपीज आपण पूर्ण चिकन आणलेला पूर्ण अख्खा, तेवढंच ना समजा 200 रुपये समजा पकडा, पण त्याच्यात आपण पूर्ण पोट भरून जेवलो.
नाही तरी पण, हा तरी पण वन.
आणि तेच तुम्ही बाहेर जाणार घ्यायला तर 450 काहीतरी 500 पर्यंत एक फुल तंदुरी येते,
आणि फुलमध्ये त्यामध्ये कितीतरी पीस असे म्हणजे कोंबडीचे पार्ट कट करून देतात आणि आपल्याला कमी देतात, आणि त्याच्यामध्ये दोघांचा पण पोट नाही भरत.
कट करून देतात. हो,
पण
असं नाही आम्ही सांगत की कधी खाऊच नका बाहेरची, पण कधीतरी घरात पण अशी ट्राय करून हेल्दी वेमध्ये खा.
<laughs>
आपण बघा बटर यूज केलेला आहे, कारण बटर हेल्दी पण असते, पण एवढा पण नाही केला आहे की आपल्याला त्रास होईल. मस्त प्रत्येक गोष्टी आपण प्रमाणात टाकलेले बरोबर परफेक्ट मेजरमध्ये, आणि एक नंबर झालेली. तुम्ही नक्की ट्राय करा. आता जेव्हा पण आता वार असणार तेव्हा नक्की मला वाटतं तुम्हाला ट्राय करायला पाहिजे, तुम्हाला खूप आवडेल.
हा, खरंच तुम्हाला आवडेल.
हां.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.